श्री स्वामी समर्थ. उद्या श्रीकृष्ण जयंती, श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि या दिवशी आपल्याला कुठल्या नियमांचं पालन करायचं. तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण हा दिवस शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्याकडून काही चुका होऊ द्यायच्या नाहीये की जेणेकरून मग आपल्या वाटेला दुःख येतं, अडचणी येतात. यानंतर श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी आपल्याला उपवास कधी धरायचा, नेमका कधी सोडायचा, या उपवासाला काय खाल्लेलं चालतं, काय खाल्लेलं नाही चालत, यासोबतच नक्की कृष्ण जयंतीचा शुभ मुहूर्त काय आहे, ही अगदी इन डिटेल माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, कालच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला की श्रीकृष्ण जन्मोत्सव आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा साजरी करायचा, पूजा कशी करायची. खूप सोपी पद्धत आहे, पण कृष्ण जन्माष्टमी आपल्या घरात साजरी केल्यामुळे, कृष्णांचा पाळणा आपल्या घरात हलवल्यामुळे आपल्या घरामध्ये संतान प्राप्तीच्या ज्या काही समस्या असतील त्या दूर होतात. आपल्या घरामध्ये मुलबाळ असतील तर त्यांना दीर्घायुष्य लाभतं, ते भरपूर प्रगती करतात. याशिवाय आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी येत नाही. आपल्याला माहिती बाळकृष्णांची सेवा बरेच जण करत असतात, तर त्यामुळे उद्याचा दिवस आपल्याला वाया न जाऊ देता सेवा करायची आहे. तो व्हिडिओ नक्की बघा की सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा कशी करायची. आता बघा, उपवासाबाबतीत बऱ्याच ताईंच्या खूप साऱ्या कमेंट आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा उद्या 15 ऑगस्ट आहे, शुक्रवार आहे. उद्यापासून म्हणजे उद्या संपूर्ण दिवस उपवास धरायचा आहे, शुक्रवारचा संपूर्ण दिवस उपवास धरायचा आहे. शुक्रवारी रात्री 12 वाजल्यानंतर आपल्याला श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरी करायचा आहे. 12 वाजून 39 मिनिटांनी उद्या रात्री पाळणा हलवायचा आहे, म्हणजे 16 तारीख ऑलरेडी लागलेली असते. आणि उपवास जो आहे तो तुम्ही पाळणा हलवल्यानंतर जो काही नैवेद्य आपण कृष्णांना दाखवतो तर तो नैवेद्य ग्रहण करून पण तुम्ही उपवास सोडू शकता, किंवा 16 तारखेला म्हणजे परवा शनिवारी तुम्ही दुपारी जेव्हा जेवण कराल, दुपारचं जेवण, तर त्यावेळेस सुद्धा श्रीकृष्णांना नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. कळालं? शुक्रवारचा पूर्ण दिवस उपवास धरून तुम्हाला शनिवारी दुपारी तुम्ही उपवास सोडू शकता. ठीक आहे. आता उपवासाला काय खायचं काय नाही याबद्दल पण महत्त्वाचे नियम आहेत. आणि बघा, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही उपवास करा किंवा नका करू, आपल्याला तामसिक अन्न खायचं नाहीये. शक्यतो शाकाहारी, शुद्ध शाकाहारी जेवण आपल्याला करायचं आहे. आता उपवासाला तुम्ही काय खाऊ शकता? तुम्ही ड्रायफ्रूट्स खा, कारण बघा ड्रायफ्रूटचा नैवेद्यसुद्धा आपण श्रीकृष्णांना दाखवत असतो. तुम्ही मग त्यामध्ये काजू, बदाम, मनुके काहीही खाऊ शकतात, अंजीर. यानंतर फळं तुम्ही खाऊ शकतात. आपल्याला बघा फळांमुळे एनर्जी पण राहते, तर फक्त त्यामुळे, आणि गोड पदार्थ, फळं जे असतात ते गोड पण असतात, तर त्यामुळे तुम्ही ऑरेंज खा, केळी खा, ॲपल खा, तर फळं खाऊ शकता, ड्रायफ्रूट खाऊ शकतात. साबुदाणा शक्यतो खाणं टाळलं पाहिजे. साबुदाणा पचायला पण हेवी असतो, बऱ्याचदा साबुदाण्यामुळे डोकं दुखतं, ॲसिडिटी होते. आणि मला खरं मी नेहमी सांगत असते, साबुदाणा जर तुम्ही बघितला ना कसा बनतो, तर आपण कसं काय तो उपवासाला खाऊ शकतो हेच मला कळत नाही. त्यामुळे मी तरी उपवास करत असेल तर त्यावेळेस साबुदाणा खात नाही. हां, साबुदाणा खायला आवडतो, पण तो मी इतर वेळेस सहज आवड म्हणून खात असते, पण उपवासाच्या वेळेस मी खरंच खाणं टाळत असते. यानंतर तुम्ही उपवासाच्या दिवशी दूध प्या. शक्यतो कॉफी आणि चहासुद्धा पिऊ नये. जर तुम्हाला कडक व्यवस्थित नियमांनी उपवास करायचा असेल तर हे नियम नक्की पाळा. फळं खा, ड्रायफ्रूट्स खा, तुम्ही फ्रेश फ्रूटचं ज्यूस प्या, त्यानंतर तुम्ही दूध पिऊ शकता, राजगिऱ्याचा शिरा तुम्ही खाऊ शकता. अशा गोष्टी तुम्ही खा की ज्या सात्विक आहेत, व्यवस्थित आणि उपवासाला चालतील. कळालं? यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घ्यायची, काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. जवळपास कुठे श्रीकृष्णांचं मंदिर असेल तर नक्की तुम्ही तिथे जा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अष्टमी तिथी त्या दिवशी असते, तर त्यामुळे या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. भलेही आपण संतान प्राप्तीसाठी त्या दिवशी सेवा करणार आहे, पण या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उपवास जर तुम्ही करताय, व्रत करा किंवा नका करू, पण शुभ दिवशी अतिशय 4-4, 5-5 तास आपण दुपारी झोपतोय वगैरे या गोष्टी टाळल्या पाहिजे. तुम्ही उपवास करा किंवा नका करू, ठीक आहे, आपण कामं करून दमतो, 10-15 मिनटं आपण पाठ टेकवली दुपारी, ती गोष्ट वेगळी. किंवा घरामध्ये प्रेग्नंट एखादी वुमन असेल किंवा वयस्कर लोक, लहान मुलं, त्यांची मी गोष्ट करत नाही आहे, पण तुमच्या माझ्यासारखे अगदी व्यवस्थित आहे, तर अशा शुभ दिवशी दुपारी वगैरे झोपणं टाळलं पाहिजे, कारण दुपारी झोपणं ही चुकीची गोष्ट असते. त्यानंतर मांसाहार, मद्यपान या गोष्टी तर झाल्याच नाही पाहिजे. अजून दुसरी गोष्ट म्हणजे बघा, फळं, दूध वगैरे, दही या गोष्टी खाऊन आपल्याला रताळे तुम्ही खाऊ शकतात, या गोष्टी खाऊन तुम्हाला उपवास करायचा आहे. रात्री 12 नंतर आपल्याला श्रीकृष्णांची सेवा करायची आहे. यानंतर बघा, पूजेच्या दरम्यान आपल्याला काळे कपडे घालायचे नाहीये. कोणत्याही प्रकारचे काळ्या रंगाचे कपडे आपल्याला श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये घालायचे नाहीये. यानंतर उपवास तुम्ही व्रत करताय, सगळं काही करताय आणि एका साईडला रागाराग करताय, चिडचिड करताय, असं अजिबात चालणार नाही. उपवासाच्या दिवशी, शुभ दिवशी तुम्हाला रागवायचं नाहीये, कोणाचा अपमान करायचा नाहीये, नकारात्मक आणि वाईट गोष्टींपासून दूरच राहायचंय. उपवासाच्या दिवशी नखे कापणं, त्यानंतर दाढी कापणं वगैरे, दाढी काढणं या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजे. आणि काळे कपडे तर अजिबात घालायचे नाही. काळ्या वस्तू, काळ्या बांगड्या हे आपण काय करतो, फॅशनमुळे काही गोष्टी विसरून जातो. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रीकृष्णांची पूजा करताना महिलांनी शक्यतो मोकळे केस ठेवून पूजा करू नये. आजकाल आपण बघा फॅशनकडे जास्त लक्ष देतो, पण भलेही तुम्ही पंजाबी ड्रेस घातलाय, डोक्यावर तुम्ही ओढणी घ्या, कुठल्याही मंदिरात जाताना कुठल्याही पूजेच्या वेळेस या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, नाहीतर आपल्याला त्या गोष्टीचं पुण्य मिळण्याऐवजी पाप लागतं. ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जवळपास कुठे श्रीकृष्णांचं मंदिर असेल तिथे तुम्ही नक्की जा. म्हणजे अगदी साध्या सोप्या मनाने तुम्ही पूजा करा, तिथे सुद्धा कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते, त्यामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकतात, घरच्या घरी सुद्धा करू शकतात. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला फळांचं, धान्याचं जमेल ते यथाशक्तीने तुम्हाला दान करायचं आहे. यासोबतच जन्माष्टमीच्या उद्याच्या दिवशी तुम्हाला आपल्या कानांसाठी बासरी आणा, मोरपीस घरामध्ये आणा, गाय वासरूची मूर्ती तुम्ही आणू शकता. यानंतर गाय वासरू उद्याच्या दिवशी किंवा परवाच्या दिवशी कुठेही दिसले जवळपास काही किराणा दुकान असेल तिथून हरभऱ्याची डाळ घ्या, गूळ घ्या, काहीतरी त्या गाईला खाऊ घाला, खूप पुण्य तुम्हाला मिळेल. जिथे कृष्ण, कृष्णांसोबत नेहमी गाय आणि वासरू असते, बरोबर. तर त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी किंवा परवा गाय वासरू कुठेही दिसली, म्हणजे तुम्ही कुठे चालले आहे वगैरे दिसली तर थांबा, त्या गाईला काय असेल ते तुम्ही खायला द्या. पण गाय जर दिसली तर तिला स्पर्श करा, नमस्कार नक्की करा. गाईच्या अंगी बघा 33 कोटी देवांचं स्थान असतं आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जर तुम्हाला गाईचं दर्शन झालं तर ती खूप मोठी गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट आहे. ठीक आहे. त्यानंतर समजा गाईचा गोठा वगैरे जवळ असेल ना तर तुम्ही भाकरी बनवून न्या, त्यानंतर गाईला काहीतरी चारा वगैरे खाऊ घाला, गाईची पूजा करा. जसं बघा या दिवशी काही गोष्टी करणं शुभ आहे तर त्याचप्रमाणे काही गोष्टी टाळल्या पाहिजे. कोणाशी खोटं बोलणं, वादावाद करणं, त्यानंतर वाईट विचार करणं, कोणाच्या चांगल्यामध्ये आपल्याला दुःख वाटणं, या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजे. यासोबतच बघा उपवासाचं मी सांगितलं आहे, उपवास हा आपल्याला दुसऱ्या दिवशी 16 तारखेला सोडायचा आहे. फार काही यासाठी असे कडक नियम नाही, आपण सगळं खाऊन पिऊन उपवास करू शकतो. बरेचसे लोक निर्जळी वगैरे करतात, त्यांचे नियम तर पूर्ण वेगळे झाले, पण आपण जर खाऊन पिऊन उपवास करतोय तर व्यवस्थित उपवासाला चालतील अशा गोष्टी आपल्याला खायच्या आहेत. आणि बघा शुभ मुहूर्त म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा आपल्याला उद्या शुक्रवारी रात्री 12 नंतर सेवा करायची आहे. बरोबर 12:39 वाजता आपल्याला श्रीकृष्णांचा पाळणा हलवायचा आहे. 12:39 श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, त्यामुळे नक्की लक्षात ठेवा, जी काही तयारी करायची आहे पूजेची ती आपल्याला उद्या शुक्रवारी रात्रीच तुम्ही करून ठेवा. 12 वाजता बरोबर सेवा करायला सुरुवात करा की जेणेकरून मग 16 तारीख लागलेली असते आणि 12:39 आपल्याला कृष्णांचा पाळणा हलवायचा आहे. तर बघा अशा अगदी व्यवस्थित सोप्या पद्धतीने सगळे व्यवस्थित नियम पाळून की उपवासाला काय खायचं, कुठल्या गोष्टी काय टाळायच्या, त्यानंतर वागताना सुद्धा आपल्याला कुठल्या गोष्टींवर नियंत्रण ठेवायचं आहे, या सगळ्या नियमांचं पालन करून जर उद्याचा दिवस तुम्ही साजरी केला तर 100% तुम्हाला त्या दिवसाचा लाभ मिळेल आणि मग आयुष्यातल्या अडीअडचणी कमी होतील, आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. तर सांगितलेली माहिती तुम्हाला पटली असेल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.